नावं टाकायचे आणि यादी बाहेर. अठरा गावचा प्रधान होण्यापेक्षा एका गावचा राजा झालेला परवडतं. आज काय झालं ते कुठलं तिकीट देणार हेच कळत नाही त्यांना. घाम फुटलाय आणि त्यामुळे आमदारांमध्ये अस्वस्थता आहे की जर लोकसभेला आपली ही अवस्था आहे तर विधानसभेला आपली काय अवस्था असेल. शेवटी प्रत्येक आमदार हा विधानसभेच्या हिशोबानेच त्यांनी पक्षांतर केलंय. विकास हे फक्त नाव होतं. म्हणजे अशोक चव्हाणांनी हे विधान करणं की मी विकासासाठी म्हणून पक्ष सोडतोय, तर ज्या घरामध्ये साठ वर्ष सत्ता होती, साठ वर्ष त्यांनी नांदेडचा विकास केला नाही असं त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगणं म्हणजे थोर स्वातंत्र्य सैनिक, मराठवाड्याचे भूमिपुत्र, मराठवाडा संग्रामाचे सेनानी श्री शंकरराव चव्हाण यांचाच अपमान आहे. आणि शंकरराव चव्हाण जातीयवादाविरुद्ध किती परखड होते हे महाराष्ट्राला कोणी इतरांनी सांगूच नाही. अजित पवार चार वेळा उपमुख्यमंत्री, एकोणीस जवळजवळ एकोणीस वीस वर्ष मंत्री, तरी म्हणतात मी माझ्या गावचा विकासच करू शकलो नाही. मग तुम्ही करत काय होतात? छगन भुजबळ, मी गावचा विकासच करू शकलो नाही. हसन मुश्रीफ, मी गावचा विकासच करू शकलो नाही. अरे तुम्हाला वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष शरद पवार साहेबांनी मंत्री केलं आणि तुम्ही म्हणता गावचा विकासच करू शकलो नाही. मग नेमकं केलं काय हे तरी महाराष्ट्राला सांगा. पंचवीस वर्ष आता गेलेले जे काय खासदार बिसदार आहेत ते तर बिचारे म्हणजे शिवसेनेचेही गेलेले खासदार अस्वस्थ आहेत, काय कळत नाही त्यांना कुठलं तिकीट मिळणार आहे, तिकीट मिळणार आहे की नाही मिळणार आहे. किती अठरा एक जण गेले ना, बारा बारा पैकी दोन तीन जणांना तिकीट मिळालं तर नशीब समजायचं. आम्हाला त्यांच्यात पडायचं नाही, पण जे हक्काने मिळत होतं ते असं आता असं मागावं लागतं. कोणी देतं का? देतं घर देतं का? घर घर आठवतं का श्रीराम लागूचं एक नाटक, कोणी घर देतं का? घर घर हम्म हम्म आले साहेब. आता ठाण्याची जागा ही हक्काची शिवसेनेची जागा, त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झाला.
साहेब, एक फोटो.
आता त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झालाय की ही जागा कोणाला. तर ज्या हक्काने शिवसेनेने ही जागा जिंकली आहे, जरी आमचे आम्ही त्यांच्या विरोधात आहोत आज, तर ही जागा शिंदे साहेबांनाच मिळायला पाहिजे. बीजेपी क्लेमच कसा करू शकते या जागेवर? म्हणजे एकीकडे त्यांना खेचायचा आणि दुसरीकडे हात कापायचा, ही ही त्यांची पद्धतच चुकीची आहे. छोट्या रिजनल पार्टी संपवून आपल्या एक छत्री अंमल आणायचं हा त्यांचा जो प्रयोग आहे हा या देशाला धोका आहे. जे जे काही काही मागच्या पंधरा दिवसात होत आहे ते देशाला अस्वस्थ करणार. जे काही नवीन कायदे आणणार आहेत त्याच्याने होणार काहीच नाही, पण दोन समाजामधली अस्वस्थ अस्वस्थता वाढवायला बीजेपीचा प्रयत्न अयशस्वी होतील. पण हे करता कशाला? हे का करता तुम्ही? मणिपूरमध्ये मायनॉरिटीजचे झालेले दीड वर्ष हाल तुम्हाला काय वाटलं नाही? तुम्ही दुसऱ्या राज्यात एवढंच झालं की मोठा गदारोळ करता. त्या मणिपूरमध्ये महिलांना नग्न करून फिरवण्यात आलं, तुम्ही एकदाही बोलला नाही. आणि म्हणून राहुल गांधींनी जी यात्रा काढली, भारत जोडो यात्रा, ती मणिपूरवर काढली, मेघालय म्हणतो म्हणजे त्या भागात काढली, नॉर्थ ईस्ट, जिथे सर्वात जास्त प्रमाणात आदिवासी आहेत आणि ख्रिश्चन आहेत, म्हणजे मायनॉरिटीजचा एरिया आहे. आणि ते आता फिरून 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 महाराष्ट्रात येत आहेत. आता आम्ही महाविकास आघाडीचे राजन विचारे साहेब, विक्रांत चव्हाण साहेब, सगळे जे इथे बसलेले आहेत, हे सगळे ह्या कारणासाठी बसलो आहेत की ठाणे जिल्ह्यामध्ये ते पंधरा तारखेला येतात. पंधरा तारखेला ते ठाणे जिल्ह्यात भिवंडी करून ते ठाणे जिल्ह्यात येत आहेत आणि सोळा तारखेला ते सोळा तारखेला ते रेती बंदरवरनं लेफ्ट मारून राईट मार लेफ्ट लेफ्ट मारून मुंबऱ्याकडे जातील, बायपासवरनं कौशाला उतरतील आणि कौशापासून ठाण्याची त्यांची यात्रा सुरू होईल, भारत जोडो यात्रा. पहिल्यांदा स्पष्ट करतो की ही नॉन पॉलिटिकल यात्रा आहे. राहुल गांधींनी कुठेही काँग्रेसचा हात किंवा नेत्यांचे फोटो वापरलेले नाहीत. नफरत के बाजार में प्यार का दुकान हे त्यांचं एक चांगलं वाक्य आहे.
आणि त्यामुळे सगळ्या सर्वसामान्यांना एकत्र करून ते फिरताना दिसतात. मी त्यांच्या बरोबर चाललो आहे, ते ज्या पद्धतीने म्हाताऱ्या माणसांशी, आजींशी, आजोबांशी आणि लहान पोरांशीही गप्पा गोष्टी करतात, त्यांच्याशी चर्चा करतात, एक खुल्या मनाचा दिलदार नेता अशी स्वतःची ओळख करून देण्यात ते यशस्वी झाले. सगळे झेड सिक्युरिटीचे बॅरिकेड्स तोडून ते कोणामध्येही जातात, कोणालाही भेटतात, तेव्हा नेहरूंची आठवण येते. नेहरू हे असेच जायचे, कुठेही घुसायचे. आणि या देशातील आर्थिक परिस्थितीवर, या देशातल्या बेरोजगारीवर, या देशातल्या धर्मविद्वेषाविरुद्ध, या देशातल्या आंतरराष्ट्रीय राजकारणाविरुद्ध परखडपणे बोलणारा एक नेता म्हणजे राहुल गांधी. जेव्हा ते पहिल्यांदा चालायला निघाले तेव्हा लोक हसत हसत म्हणायची, चार दिन चलेगा यार, बाद में बंद कर देगा. चार दिवस झाल्यावर बोलले, आठ दिन का ये नाटक है, आठ दिन के बाद बंद कर देगा. तीन हजार सहाशे किलोमीटर चाललेले महात्मा गांधी सुद्धा नाही आहेत. महात्मा गांधी सुद्धा नाही आहेत. खर तर हे भारतीयांच्या दृष्टीने चालण्याला प्रचंड महत्व आहे. दांडी यात्रा किंवा महात्मा गांधींचं प्रत्येक आंदोलन हे पायी पायी चालत चालत झालेलं आंदोलन आहे. आणि त्याच्यातनच सगळं घेऊन गांधीवादाचा प्रतीक म्हणून आज राहुल गांधी बाहेर पडले. समाज, जाती पाती, प्रांत प्रांत सगळं सोडून दिलं आणि भारताला एक केलं पाहिजे. जर भारत विघटनाकडे गेला तर आपल्या पूर्वजांनी आपल्या हातात दिलेला भारत आणि आजचा भारत हा म्हणजे अन्याय केल्यासारखं होईल, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. आणि त्यांना ते त्यांची ती यात्रा प्रचंड यशस्वी झाली. आता ते महाराष्ट्रात येत आहेत. महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. ते उद्या चौदा तारखेला मला वाटतं चांदवडला जात आहेत. चांदवडला शेतकरी मेळावा आहे, ज्याच्यात पवार साहेब सुद्धा आहेत. चांदवडला कांद्याचा प्रश्न महत्वाचा आहे, कारण का तो बेल्ट कांद्याचा बेल्ट आहे. म्हणजे ऐन उत्पादन जेव्हा होतं तेव्हाच नेमकी कांद्यावरची निर्यातीवर बंदी घालण्यात आली. म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी कसं येईल हे सरकार अगदी व्यवस्थितपणाने बघतंय.
एकीकडे आरक्षणाच्या बद्दल भुलथापा मारायच्या आणि दुसरीकडे चतुर्थ श्रेणीमध्ये कंप्लीट कंत्राटी पद्धत आणायची, जी आर काढायचे. हे कुठल्या कुठली पद्धत आहे? सरकारी नोकऱ्या ह्याच्यापुढे गरिबांच्या पोराला मिळणारच नाही ही व्यवस्था केली जाते. जे आरक्षण मिळणारच नव्हतं त्या आरक्षणाचं गुळ मराठा समाजाच्या कोपऱ्यावर लावून टाकलं. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की ओबीसीचं आरक्षण न कमी करता तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण लोकसभेत घेऊन जा आणि लोकसभेमध्ये याला मान्यता द्या. पण नाही, आम्ही हम करे सो कायदा. काय झालं शेवटी? आणि तेव्हाही मी सांगत होतो आणि आम्ही सगळेच सांगत होतो की ह्याच्याने महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे. गावागावामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा लढाई लावतात. खरं तर ओबीसीचं रिझर्वेशन जाणारच नव्हतं, ते कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आहे. उगाच भुजबळांनी काढी टाकून दिली. मायनॉरिटी सिंड्रोम नावाचा एक सिंड्रोम आहे सायकोलॉजीमध्ये. अल्पसंख्याक असलेला माणूस हा नेहमी थोडासा अस्वस्थ असतो मनाने, घाबरलेला असतो मनाने. त्याचा फायदा नाही घ्यायचा. किंबहुना त्यांना सांगायला होतं तुमचं काही होणार नाही, आम्ही उभे आहोत. नाही तुम्ही पण एक व्हा, तुम्ही पण एक व्हा. कशासाठी? एकीकडनं मराठा समाजाला कोणीतरी चेतवायचं. हे काय चालू होतं महाराष्ट्रामध्ये कळलंच नाही. आता कसं काय अचानक शांत झालंय? कुठेच काय कोणी बोलत नाही, कुठे काय मोर्चे नाहीत, काय नाही काय नाही काय नाही. म्हणजे इलेक्शनच्या तोंडावरती जातीद्वेष, धर्मद्वेष, द्वेषाचं वातावरण तयार करायचं, कारण का बोलण्यासारखं काहीच नाही. दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये जी जी आश्वासनं दिली त्याच्यातलं एकही पूर्ण झालेलं नाही, एकही. म्हणजे गॅरंटी वाया गेलेली आहे. पंधरा लाख वगैरे तर त्यांनीच सांगितलं जुमलेत, पण शेतकऱ्यांना दिलेलं पहिलं आश्वासन minimum support price M S P कुठे आहे? शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सामोरे जायला नकार दिला, चिरडून टाकलं आंदोलन. दोन कोटी नोकऱ्या वर्षाला कुठे आहेत? दहा लाख तर दाखवा. प्रत्येक महारोजगार मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, खास करून बारामतीमध्ये जो झाला ते आम्ही मी पूर्ण त्याचा अभ्यास केला, सत्तर टक्के नोकऱ्या या ट्रेनिंग आणि अप्रेंटिस म्हणून होत्या. मी स्वतः अप्रेंटिस होतो. अप्रेंटिस ही नोकरी नसते. तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली शिकत असता, कोणीतरी वेल्डर असतो, कोणीतरी फिटर असतो, कोणीतरी अजून वेगवेगळे जे स्मिथ काय ते टर्नर असतात, सगळे असे यांच्या हाताखाली शिकून तो माणूस टर्नर होतो आणि मग नोकरीला लागतो. यांनी ते नोकरीत पकडलं.
ट्रेनिंग, एखादा बीकॉम बीएससी झालेला, झुओलॉजी मध्ये बीएससी झाला असेल तर तो एखाद्या कंपनीत लागतो, वरिष्ठ अधिकाऱ्याच्या खाली ह्याच्यात लॅबोरेटरीमध्ये काम करतो, शिकतो, परत जातो. ही नोकरी नाही. ज्या कंपनीची ताकद तीनशे आहे, कर्मचाऱ्यांची आजची ताकद तीनशे आहे, त्याच्या पुढे लिहिले पंधराशे लोक आम्ही भरणार आहोत. काय समजता तुम्ही? महाराष्ट्राला मूर्ख समजता का? आणि एवढ्या जर नोकऱ्या महाराष्ट्रात आहेत तर एक दिवसात एक लाख लोकांची भरती करून टाका ना. हे सगळं जे काही चालू आहे हे फक्त फसवा फसवीचे उद्योग आहेत. सरकार आपल्या द्वारी काय डेथ सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट, ते सर्टिफिकेट जे तहसीलदारांनी तयार केलेलं असतं ते सर्टिफिकेट फक्त जाऊन देतात. ह्याच्यात नवीन काय? सरकार आपल्या द्वारी याच्यात नया नवीन काय केलंय ते तर सांगा एकदा महाराष्ट्राला. आणि त्यामुळे महाराष्ट्राची अस्वस्थता आहेच, महाराष्ट्रात राजकीय अस्वस्थता देखील आहे.